याबा जिल्हा परिषदेच्या निवडणुका आणि महापालिकेच्या निवडणुकांच्या बाबतीत निर्णय होऊ शकतो असं म्हटलंय तर आरक्षणाची आतापर्यंत करावी असं तुम्हाला वाटतं सुप्रीम कोर्टाचा निर्णय काय नेमका सर्वजनांच्या उपस्थिती श्री निर्णयाचा आधार वाटलाय आपला चव्हाण यांनी व्यक्त केलेते बद्दल रविंद्र चव्हाण यांनी असं व्यक्त केले की तारखेपर्यंत युती टिकवायची आहे बघा ही युती बाळासाहेबांनी अटल बिहारी वाजपेयी आडवाणी साहेबांनी विचारांवर विचारधारेवर युती झाली आणि आता आदरणीय देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाखाली हे एनडीएच सरकार सुरू आहे त्यामुळे ही आमची युती युजार पूर्वी विचारधारेवर युती झाली आणि ही युती कायम राहिली